नमस्कार. भारतीय क्रिकेट शौकीनांसाठी, खास करून रोहित शर्मा आणि विराट कोहलींच्या चाहत्यांसाठी, फॅन्ससाठी अतिशय आनंददायी शेवट झाला एक दिवसीय मालिकेचा. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियात खेळली गेली. 1-2नी भारताने मालिका हरली, पण शेवटचा सामना गाजवला रोहित शर्माच्या नावात खणखणीत 121 धावांनी आणि Virat Kohli त्याच्या दोन भोपळ्यानंतर 2 ducks in a row, 81 चेंडूत नाबाद 74. रोहित शर्मा 13 चौकार आणि 3 खणखणीत षटकार, Virat Kohli 7 चौकार आणि 237 धावा ज्या विजयासाठी भारतासमोर लक्ष होतं त्या केवळ 39व्या षटकात पार केल्या आणि तब्बल जवळजवळ 12 ओव्हर राखून 69 चेंडू राखून आरामात विजय मिळवला ऑस्ट्रेलियावर. 1-2नी भारत मालिका हरला, पण सध्या तरी रोहित शर्मा आणि Virat Kohli यांच्या निवृत्तीच्या, रिटायरमेंटच्या चर्चेला सध्या तरी त्यांनी पूर्णपणे थांबवलं आहे, पूर्णविराम दिला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांना अजून 3 वन डे खेळायला मिळतील डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात साऊथ आफ्रिकेविरुद्ध आणि नंतर मात्र लयीत राहण्यासाठी भारताच्या विजय हजारे स्पर्धेत 50 षटकांच्या खेळायचं की नाही हा निर्णय त्यांना घ्यावा लागेल. कारण असं 2-2, 3-3, 4-4 महिन्यांच्या गॅपनंतर जर वन डे होत असतील, यावेळेला जवळजवळ 6-7 महिन्यांच्या गॅपनंतर वन डे झाल्या आणि फक्त वन डेतच खेळायचं तर फॉर्म कसा टिकवायचा, प्रॅक्टिसमध्ये कसं राहायचं, मॅच प्रॅक्टिसमध्ये मुख्य म्हणजे कसं राहायचं, याचा दोघांना डिसिजन घ्यावं लागेल. तर साऊथ आफ्रिकेशी खेळल्यानंतर नक्कीच त्यात काही बदल होतोय का बघायचं. तर सगळ्यात आधी रोहित शर्मा आणि विराट कोहलीला गोलंदाजांचे आभार मानावे लागेल. भारतीय गोलंदाजांचे, त्यांनी 236मध्ये ऑलडाऊन केलं मिच मार्शच्या संघाला. जास्त कुठलाच फलंदाज जास्त वेळ टिकू शकला नाही ऑस्ट्रेलियाचा तिसऱ्या वनडेमध्ये खास करून. आणि हर्षित राणा जो की सगळ्यात जास्त ट्रोल होत होता त्याला 4 विकेट मिळाल्या. शेवटच्या 4पैकी बऱ्याचशा त्यांनीच काढल्या, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा सिराजनी काढलं ट्रॅव्हिस हेडला, सगळ्यात धोकादायक आपला फलंदाज गेल्या 3-4 वर्षातला, भारताचा डोकेदुखी ठरलेला हेडेक 29वर गेला. मिच मार्शला अक्षर पटेलनी गोलंदाजीत आल्याबरोबर सुरुवातीलाच बोल्ड केलं 41 धावांवर आणि तिथनं दुसऱ्या सामन्यात ज्यांनी ऑस्ट्रेलियाला आरामात विजय मिळवून दिला होता, 3-4 फलंदाज जे चांगले खेळले होते, शॉर्ट, रेनशॉ, कॉनली या तिघांनाही विशेष कुठल्याच गोलंदाजांनी टिकून दिलं नाही. शॉर्टला 30 धावांवर बाद केलं वॉशिंग्टन सुंदरनी, रेनशॉचाही त्यांनीच बळी घेतला 36वर. अशा रीतीने सिराज वॉशिंग्टन सुंदर आणि अक्षर पटेलनी सुरुवातीचे 4 बळी घेतले. नंतर ॲलेक्स केरीचा महत्त्वाचा बळी घेतला राणानी. नंतर कॉनलीला देखील राणानीच बाद केलं. कुलदीप यादवनी स्टार्कला खेळून दिलं नाही. अशा रीतीने ऑलडाऊन केला भारताने. 46.4 षटकातच ऑस्ट्रेलियाचा 236 आणि सुरुवातीच्या पॉवर प्लेमध्ये थोडंसं हेझलवूडला जपून खेळावं लागलं. हेझलवूडनी थोडासा त्रास दिला. हेझलवूडनीच शुभमन गिलला बाद केलं. 11व्या षटकात 1 बाद 69ची भागीदारी झाली शुभमन गिलची आणि सगळ्यांनीच सिडनी क्रिकेट ग्राउंडवर Virat Kohli आणि खास करून रोहित शर्मानी जे ग्राउंड गाजवलेले आणि सिडनीत भारतीयांची संख्या भरपूर असल्यामुळे ऑस्ट्रेलियात त्यांना भरपूर पाठिंबा मिळाला. विराटच्या एंट्रीला पाठिंबा मिळाला. विराटच्या प्रत्येक बॉल अडवला तेव्हा पाठिंबा मिळाला. विराटने एक जोरदार झेल घेतला, त्याचंही अतिशय कौतुक झालं. आणि शेवटी तर रोहित शर्माने सांगितलं, माझी तर शक्यता कमी आता ऑस्ट्रेलियात येऊन खेळायची, Virat Kohli कदाचित येऊ शकतो. आपण सुरुवातीलाच पहिल्या वनडेच्या वेळेला म्हणालो तसं विराट कोहलीचा फिटनेसबद्दल काहीच शंका नाही. त्याच्या टेक्निकमध्ये काही जर दोष शिरले नाहीत, खास करून आउटसाईड the off stump आणि उसळत्या खेळपट्टीवर चांगले खेळू शकले तर आफ्रिकेचा 2027मध्ये होणारा वर्ल्ड कपही खेळायची विराटला तर निश्चितच आशा धरता येईल, काही फारच उलथापालथ झाली नाही तर. आणि रोहित शर्मा मात्र गेल्या 2 महिने अतिशय कष्ट करून त्यांनी वजन कमी केलेलं आहे आणि फिटनेस वाढवलेला आहे. आणि तिसऱ्या सामन्यातसुद्धा 46-47 षटकं अगदी स्लिपमध्ये का होईना फिल्डिंग करून नंतर 38 ओव्हर 39 ओव्हर त्यांनी पूर्णपणे बॅटिंग केलेली आहे भारतीय संघाची. तो फिटनेस सध्या तरी रोहितचा चांगला दिसतोय. त्याच्यामुळे यशस्वी जयस्वाल, ऋतुराज गायकवाडसारख्या फलंदाजांना, टिळक वर्मा याच्यासारख्या फलंदाजांना, उदयोन्मुख जे स्टार गाजवत आहेत, T20 गाजवत आहेत, टेस्ट मॅचही गाजवत आहेत, रणजी ट्रॉफी गाजवत आहेत, त्यांना नक्कीच अजून थोडीशी वाट पाहावी लागेल वन डे संघात शिरकाव करण्यासाठी असं दिसतंय. त्यांच्या दृष्टीने ही काही तितकीशी चांगली घटना नाही आहे. यशस्वी जयस्वाल टेस्टमध्ये गाजवतोय, ऋतुराज गायकवाडला तर विशेष चान्स मिळाला नाही, पण ए संघाकडनं त्याला आफ्रिकेविरुद्ध दुसरा सामना खेळायला मिळेल आणि रणजी ट्रॉफीत परत एकदा त्यांनी शतक ठोकलेलं आहे. ईश्वरनला चान्स न मिळताच बाहेर पडावं लागलं, कसं आपण ते कसोटी संघातनं बघितलं आहे. सरफराज पण जोरात आहेच. तर अशी थोडीशी जी कॉम्पिटिशन आहे त्यांना तुर्तास तरी विराट कोहलीनी आणि रोहित शर्मानी थोपवलेलं आहे. शेवट अतिशय चांगला झाला आणि नंतर अतिशय भावनाप्रधान इंटरव्ह्यू झाला त्यांचा. Thank you Australia वगैरे रोहित म्हटला. आणि मुख्य म्हणजे शुभमन गिलची कॅप्टनशिप व्यवस्थित झाली, चांगली झाली. तिसऱ्या वनडेत निश्चितच चांगली झाली. रोहित शर्मा आणि Virat Kohli त्याला बऱ्यापैकी इनपुट्स देत होते, पण शेवटी निर्णय हा त्याचाच होता. उदाहरणार्थ नवीन फलंदाज आल्याबरोबर लगेच स्लिप लावणे आणि तिथेच हर्षित राणानी व्यवस्थित गोलंदाजी करून बाद करणे. हर्षित राणाला बघता बघता 4 विकेट मिळाल्या आणि वॉशिंग्टन सुंदरला 2 बळी मिळाले. कुलदीप यादवला त्यांनी यावेळेला संघात घेतलं होतं, त्याला जपून खेळले ते आणि शेवटी मिशेल स्टार्कला त्यांनी बोल्ड काढलं. तर कुलदीप यादवला जरी जास्त बळी मिळवले नाही तरी त्याला जपून खेळायच्या नादात बाकीच्यांना निश्चित बळी मिळायचा चान्स मिळतो. प्रसिद्ध कृष्णाला मात्र चांगलंच बडवलं, त्यालाही संधी मिळाली होती अर्शदीपच्या जागी, पण 7-7.5च्या सरासरीने त्यांनी धावा दिल्या. आणि अशा रीतीने ऑस्ट्रेलियाचा सुरुवात, ऑस्ट्रेलिया दौऱ्याची सुरुवात जरी थोडीशी कटू झाली होती, पहिल्या सामन्यात आरामात पावसामुळे अतिशय 3-4 वेळा थांबलेल्या सामन्यात 26 ओव्हरचा सामना झाला, ऑस्ट्रेलियाने आरामात मारलं होतं. दुसऱ्या सामन्यात देखील 264 धावा केल्या होत्या, पण तिथे भारतीय गोलंदाजांना रोखता आलं नाही. ऑस्ट्रेलियाची नवीन तेज तर्रार फलंदाजीची फळी पूर्णपणे तयार झालेली आहे. स्मिथ नाही, वॉर्नर नाही, फिंच नाही, सगळे रिटायर झालेले आहेत किंवा वनडेमध्ये खेळत नाहीत. पण ते नसतानासुद्धा मार्श आणि हेडला शॉर्टची साथ मिळाली चांगली, कोनोलीची साथ मिळाली. शॉर्टनी 74 केल्या होत्या, कोनोलीनी 61 केल्या होत्या, ओवेननी 36 केल्या होत्या आणि रेन्शॉनी 30 केल्या होत्या. असं करून 265 शेवटी शेवटी 8 बाद झाले त्यांचे, पण 5 बाद 216 अशी भक्कम स्थितीत होतो ऑस्ट्रेलिया 40 षटका अखेर. आणि 49व्या षटकात त्यांनी 8 बाद 265 अशी धावसंख्या दुसऱ्या वनडेमध्ये आरामात पार केली होती. दुसऱ्या वनडेमध्ये श्रेयस अय्यरनी 61 धावा केल्या होत्या रोहित शर्माच्या खालोखाल. ॲडम जम्पानी नेहमीप्रमाणे भारतीयांना त्रास देत 4 बळी घेतले होते. हर्षदीपनी, वॉशिंग्टन सुंदरनी आणि सिराजनी शेवटी एक एक फलंदाज बाद केल्यामुळे ऑस्ट्रेलियाची थोडीशी अडचण झाली होती, पण तरी सुरुवातीच्या मधल्या फळीतील फलंदाजांनी चांगलं काम केल्यामुळे 5 बाद 216वरनं 8 बाद 265 अशी का होईना त्यांनी दुसरी वनडे, दुसरा एक दिवसीय सामना जिंकला होता आणि भारताला विशेष डोकं काढून दिलं नाही. तिसऱ्या सामन्यात अय्यरला खेळायची वेळ आली नाही, पण एक अतिशय जोरदार झेल घेताना अगदी जवळपास सगळ्यांना कपिल देवच्या 1983च्या वर्ल्ड कपच्या झेलाची आठवण येईल असा झेल घेताना त्याला बरगड्यांना थोडासा चांगलाच मार लागला होता, ग्राउंडवरनं बाहेर जावं लागलं होतं ताबडतोब. तर श्रेयस अय्यरचा फिटनेस कसा आहे बघावं लागेल आता, त्याच्याविषयी काही अजून डिटेल बातमी आलेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रविवार तर चांगला गेला नाही, पण गुरुवार अतिशय चांगला गेला. कालचा शनिवारही अतिशय चांगला गेला भारतीयांसाठी आणि गुरुवार मात्र चांगला गेल्यामुळे भारतीय वुमेन्स जे इकडे जमलं नव्हतं, भारतीय पुरुषांना जे मागच्या रविवारी जमलं नव्हतं ते भारतीय वुमेन्सनी, महिलांनी करून दाखवलं, मुलींनी करून दाखवलं. हरमनप्रीत कौर आणि स्मृती मंधानानी न्यूझीलंडवर आरामात 50-52 धावांनी आरामात विजय मिळवत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. आधीचे 3 सामने हरले होते आणि ते तिन्ही संघ नेमके सेमीफायनलला आलेले आहेत. तर ऑस्ट्रेलियाशी सेमीफायनलचा सामना आहे भारतीय महिलांचा. ऑस्ट्रेलिया भारताला अतिशय जड जातं. त्या दिवशी जर खेळ उंचावायला जमलं, स्मृती मंधाना, प्रतिका रावल आणि हरमनप्रीत कौर, रिचा घोष या सगळ्यांनी जर जोरदार फलंदाजी केली आणि नंतर क्षेत्ररक्षकांनी आणि गोलंदाजांनी चांगली साथ दिली तर भारतीय खेळपट्टीवर अजूनही सांगता येत नाही. ऑस्ट्रेलियाविरुद्ध गुरुवारी जो ऑक्टोबर 30ला सामना होणार आहे सेमीफायनलचा, त्या सामन्यात भारतीय महिला खेळाडू अजूनही खेळ उंचावून जोरदार कामगिरी करू शकतात की काय बघूया आपण. सध्या तरी T20चे सामने चालू होतील. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली त्याचा आनंद घेऊया. 5 T20 आहेत. आता T20ला जास्तच महत्त्व दिलं जातं टेस्ट मॅचपेक्षा आणि वन डेपेक्षा. वन डे आता थोडेसे कमीच होतील कारण पुढच्या वर्षीचा वर्ल्ड कप परत भारताचा आहे T20. त्याच्या आधी T20त जास्त सामने खेळले जातील आणि T20 3.5-4 तासात व्यवस्थित सगळ्यांचाच स्टेडियमपासनं ब्रॉडकास्टरपर्यंत सगळ्यांचाच गल्ला भरला गेल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. BCCIलाही फायदा होतो, ICCलाही फायदा होतो. त्याच्यामुळे T20च सध्या जास्त चालतील आणि अगदी दर 2 वर्षांनी त्याचा वर्ल्ड कप घेतल्यामुळे T20चं स्तोम थोडंसं जरा जास्तच माजवलं गेलं असलं तरी असंच चालू राहील असं दिसतंय. तर रोको जे स्टार सगळ्यात आनंद कोणाला झाला असेल रोहित शर्मा आणि Virat Kohli खेळल्याने तर स्टारला, कारण त्यांचं बाकीच्या टीमपेक्षा रोको कॅम्पेनवरच जोड होता रोहित शर्मा आणि कोहलीच्या. रोख सको तो रोखलो, तर यावेळेला ते जास्त काही रोखू शकले नाही. ॲडम झंपानी थोडासा त्रास दिला, थोडंसं बीट केलं. हेझलवूडनी अतिशय चांगली गोलंदाजी केली तिन्ही सामन्यात. दुसऱ्या सामन्यात तर त्यांनी विकेट न घेतासुद्धा केवळ 25-30 धावा दिल्या होत्या. दुसऱ्या सामन्यातही हेझलवूडचा मॅन ऑफ the series थोडक्यात गेलं, जास्त त्याला विकेट नसल्यामुळे. आणि रोहित शर्मानी चक्क मॅन ऑफ the मॅचबरोबरच मॅन ऑफ the series घेतलं आणि आपल्याला 15-17 वर्षापासनं जो आनंद दिला आहे तो आनंद असाच कायम ठेवला तिसऱ्या वनडेमध्ये. बघूया काय होतं आहे. साऊथ आफ्रिकेविरुद्ध तर ही जोडी नक्कीच खेळणार आहे 3 वनडे. त्याच्या आधी T20 आहे साऊथ आफ्रिकेविरुद्ध, 2 टेस्ट मॅचची मालिका आहे आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध लेडीजचा वुमेनचा वर्ल्ड कपचा सेमीफायनलचा सामना आहे. बघूया आपण, सगळ्या क्रिकेटचा आनंद घेऊया आणि मंद मंद भेटत राहूया. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ एवढा मनापासून बघितलात, वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी Vivek Ketkar आपले आभार मानतो. नमस्कार.